नमस्कार. अ, काल एक नवीन एक मोठा अ, झटका या ठिकाणी राज्य शासनाने दिला आणि जोर का झटका धीरे से लगे असा प्रकारचा कार्यक्रम झाला आहे. त्यांनी या ठिकाणी एस टीच्या भाडे भाड्यामध्ये वाढ केलेली आहे. अगोदरच आपण बघतो की वेगवेगळ्या टॅक्सच्या माध्यमातून आज सर्वसामान्य माणसांचं कंबरडं मोडण्याची वेळ आलेली आहे. जी एस टी असेल किंवा इतर अनेक गोष्टी आपण बघतो की टोल असतील, अ, मोठ्या प्रमाणात रोड टॅक्सेस आपण देतो, अनेक गोष्टी आहेत की खूप हवालदिल या ठिकाणी जनता झालेली आहे. आणि त्यावरून अ, पेट्रोल डिझेलची दरवाढ तर विचारता सोय नाही, ते तर वाढतच चाललेली आहे. पण हे करता करता अजून एक म- मोठा झटका देऊन टाकला की बाबा जे काही आपले सर्व सा- जनता या ठिकाणी एस टीच्या माध्यमातून अ, लाभ घेत होती प्रवासाचा, तर त्याला या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये एस टीच्या याच्यामध्ये दरवाढ करून नक्कीच मला वाटतं सामान्याच्या याच्या ठिकाणी अ, सामान्य जनतेला घाम फोडण्याचं काम या ठिकाणी आदरणीय अ, सर्व सर्वच माननीय मंत्री महोदयांचं खऱ्या अर्थानं त्यांची कमालच म्हणावी लागेल की काय नेमकं यांना करायचं आहे आणि कोणत्या पद्धतीनं या राज्यातील जनतेला परेशान करून सोडायचं का काय असं यांनी ठरवलं की काय अशा प्रकारे या ठिकाणी वाटते. त्यामुळं मला आता एक विनंती वाटते, शासनाला विनंती करतो की त्यांनी ही जी वाढ केलेली आहे एस टीच्या दरामध्ये, भाड्यामध्ये, ती कमी करावी आणि प्रवासांना, जे प्रवास करणाऱ्या सर्वसामान्य माणसाला दिलासा द्यावा, अशी माझी या ठिकाणी शासनाला विनंती आहे.